एखादा नेता दुसऱ्याचं वाभाडे काढत असताना, दुसऱ्यावर टीका करत असताना स्वतःच्या बुडाखालचा अंधार हा विसरून जातो. समोरचा बरोबर त्याच्या बुडाखालचा अंधार पॉइंट आउट करतो. तू जर माझ्यावर टीका केली, तू सुद्धा धुतल्या तांदळाचा नाही, हे ज्यावेळेस तो ओरडून सांगतो त्यावेळेस प्रत्येकाला प्रत्येकाची लायकी दाखवण्याचा प्रयत्न होतो. हे काही साधी गोष्ट आहे का? ज्यांच्या छायेखाली आम्ही राजकारणाचे धडे घेतले, समाजकारणाचे धडे घेतले, ज्यांच्या ब्रँडवर आम्ही लहानाचे मोठे राजकारणात झालो, त्यांच्याच पाठीत विश्वासघात करणं किंवा खंजीर खुपसणं, गद्दारी करणं हे जर राजकारण्यांच्या रक्तामध्ये गद्दारीचा डीएनए मिसळला असेल तर मग बोलायचं कुणाबद्दल? राज्यातलं तुच्छ राजकारण कधी संपणार? राजकीय नेते राज्याचा विचार, माणसांचा विचार, समाजाचा विचार कधी करणार? खर तर घाणेरड्या राजकारणातून पुढाऱ्यांनी बाहेर पडलं पाहिजे, कारण आज त्यांच्यावर वेळ आली तरी उद्या तुमच्यावर वेळ येणार आहे. खर तर महाराष्ट्राला हे शोभणार आहे का? गाव खेड्यामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याला नेत्याचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून करिअर म्हणून राजकारणाकडे पाहिलं पाहिजे, असा समाज घडणं अपेक्षित आहे. रोज नेते एकमेकांवर टीका करत असताना पर्सनल लाईफवर त्या ठिकाणी बोलतात, याचा अर्थ त्या कार्यकर्त्यांनी आदर्श कुणाचा ठेवायचा? हीच आमच्या राजकीय महाराष्ट्राची परंपरा आहे का? महाराष्ट्राचे राजकीय संस्कार काय सांगतात, महाराष्ट्राचे सामाजिक संस्कार काय सांगतात? असं म्हणतात कुठलाही राजकीय पक्ष, नेता किंवा त्यांचे विचार हे ऐंशी टक्के समाजकारणाच्या दिशेने काम करतात, वीस टक्के राजकारण करतात. पाच वर्ष सत्तेत राहण्यासाठी सहा महिने जी धावपळ होते, निवडणुकांच्या प्रचार काळामध्ये जो सत्ता संघर्षाचा विडा उचलला जातो तो नंतर समाजहिताच्या सत्तेचा सदुपयोग करून पुढे गेला पाहिजे, परंतु तसं होताना दिसत नाही. सध्या सत्ताधारी विरुद्ध विरोधक असं जरी राजकीय समीकरण असलं तरी ज्यांच्या छायेखाली आम्ही राजकारणाचे धडे घेतले, समाजकारणाचे धडे घेतले, ज्यांच्या ब्रँडवर आम्ही लहानाचे मोठे राजकारणात झालो, त्यांच्याच पाठीत विश्वासघात करणं किंवा खंजीर खुपसणं, गद्दारी करणं हे जर राजकारण्यांच्या रक्तामध्ये गद्दारीचा डीएनए मिसळला असेल तर मग बोलायचं कुणाबद्दल, बोलायचं कुणासाठी? मित्रांनो, मी हताश झालोय सध्या. मला खरं तर काय बोलावं हे कळत नाही. आज महाराष्ट्रामध्ये राजकारण म्हणलं तर करिअर म्हणून एक नवीन पिढी त्याच्याकडे पाहतीये, परंतु घाणेरड्या राजकारणामुळं पैशावाल्यांचंच फक्त राजकारण झालंय, ज्यांना स्वाभिमान नसतो, निष्ठा नसते किंवा समाजाच्या प्रती त्यांच्या मनात आर्त भावना नसते की आपण काहीतरी समाज उपयोगी केलं पाहिजे. जो तो स्वतःच्या ताटामध्ये ओढण्याचा प्रयत्न करतोय, दुसऱ्याला कमी लेखणं, डॉमिनेट करणं किंवा संपवण्यापर्यंत राजकारण जात आहे. ही आमची जर सध्या राजकारणाची दर्जात्मक फळी असेल, अत्यंत दुर्दैवी आहे. मला हे ठामपणे सांगावं लागेल. मी हताश का झालो? एखादा नेता दुसऱ्याचं वाभाडे काढत असताना, दुसऱ्यावर टीका करत असताना स्वतःच्या बुडाखालचा अंधार हा विसरून जातो. समोरचा बरोबर त्याच्या बुडाखालचा अंधार पॉइंट आउट करतो. तू जर माझ्यावर टीका केली, तू सुद्धा धुतल्या तांदळाचा नाही, हे ज्यावेळेस तो ओरडून सांगतो त्यावेळेस प्रत्येकाला प्रत्येकाची लायकी दाखवण्याचा प्रयत्न होतो. हे काही साधी गोष्ट आहे का? का कळत नाही? मुंबईमध्ये बसून, दिल्लीमध्ये बसून किंवा सधन एक राजकीय पुढारी म्हणून मोठ्या मोठ्या ब्रँड हॉटेलमध्ये बसून तुम्ही ज्यावेळेस राज्याचे धोरणात्मक निर्णय घेता त्यावेळेस तुम्ही घाणेरडं राजकारण करता, करण्यासाठी प्रयत्न करता, असा विचार तरी तुमच्या मनात येतो का? मायबाप सरकार म्हणून तुमच्याकडं आई वडिलांच्या उपमेमधून महाराष्ट्र किंवा कुठलंही राज्य पाहत असताना जे दिल्लीचे संस्कार राज्याच्या नेत्यांवर झालेत ते जसं वागत होते तसेच तुम्ही वागणार असाल तर तुमच्या कपटी, रानटी, विकृत आणि हलकट राज्यकर्ते म्हणून तुम्हाला जर लोकांनी शिक्के मारायला सुरुवात केली तर ते वाईट नसावं. मित्रांनो, मला याच गलिच्छ राजकारणाला पाठिंबा कुणी दिलाय या प्रमुख मुद्द्यावर चर्चा करायची. सर्वांना नमस्कार, जय शिवराय. मी Santosh Shinde. विनंती आहे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त चर्चा करा. मी एक संभाजी ब्रिगेडचा कार्यकर्ता याचा मला अभिमान आहे, परंतु महाराष्ट्राचा राजकीय अंत सत्ताधारी आणि त्यांचे जवळचे सो कॉल्ड विरोधक हे ठरवून करतायत, राजकीय घात करतायत, हे मला पसंत पडत नाही, म्हणून मी माझी भूमिका मांडतोय. ज्यांची पात्रता नाही, ज्यांची लायकी नाही किंवा ज्यांनी पहिल्यापासून फक्त घाणेरडं राजकारण करत आलेत त्यांना ईव्हीएमचा इतका मोठा आधार मिळालाय. ईव्हीएम मशीनच्या जोरावर आणि पैशाचे बंडल स्वतःकडे असल्यामुळे कुणालाही विकत घेण्याची सध्याच्या राज्यकर्त्यांची, सत्ताधाऱ्यांची एक हुकूमत झाली. आणि राजकारणामध्ये कधी नव्हे ती परदेशात जशी हुकुमशाही होती तशीच हिटलरशाही आता सध्या महाराष्ट्रात किंवा देशात सुरू आहे. देशात सुरू असणारी हिटलरशाही तुमच्या आमच्यावर लादली जाते. लोकांच्या भावनांचा विचार होत नाही, लोकांच्या भावनांचा चुराडा केला जातो. कारण लोक मत विकतात, लोक विकले जातात. वस्त्या, झोपडपट्ट्या, खेडीगाव, शहर मोठ्या मोठ्या नेत्यांना विकत घेतलं जातं किंवा धमकावलं जातं आणि मग सत्तेत येण्यासाठी सगळे पवित्रे पूर्ण केले जातात आणि ते ईव्हीएमच्या माध्यमातून आपल्याला नको असलेला माणूस सुद्धा लोक निवडून देतात, कारण तो घातकी असतो, परंतु त्याचा पैसा मोठा असतो. पैशावर आम्ही विकले जातो, म्हणून आम्ही कधीच विकासाची स्वप्न पाहत नाही, प्रगतीच्या दिशेने वाटचाल करत नाही. आम्हाला पुढे जाणारा समाज हा कधीच अभिप्रेत नाही. म्हणून हे घडलं. ही ईव्हीएम सारखी एक दलिंदर सिस्टीम आमच्या देशामध्ये राबवली गेली, त्याच्यामुळे आमची लोकशाही हिरावली गेली, हे मला सांगायचे. म्हणून नालायक लोक सत्तेवर आले. तुमच्या भावना कळत नाहीत त्यांना, तुमची गरज कळत नाही त्यांना, तुमच्या काय अपेक्षा आहेत हे समजत नाही त्यांना. त्यांना फक्त सत्तेवर बसणं आणि सगळं वरबडून खाणं हे लक्षात येतंय. बांधवांनो, मी इतकं सगळं का बोललो? मला एवढीच हात जोडून विनंती, कुठलीही निवडणूक असू द्या, किती दिवस मत विकणार, किती दिवस आपला पाहुणा रावळा किंवा आपल्या गावचा आपल्या ह्याचा म्हणून आम्ही त्या निष्क्रिय व्यक्तीला निवडून देणार. थांबा जरा, जरा विचार करा. जर देश बदलतोय, जग बदलतंय, राज्य बदलतंय, तुमचे विचार का बदलत नाही? आता परिवर्तन होणार, केलं पाहिजे किंवा परिवर्तन करण्यासाठी पुढाकार घ्या. एकच गोष्ट करा, चांगले लोक निवडून द्या. ते कुठल्या पक्षाचे पक्षाचे आहेत की नाही, कुठल्या विचाराचे आहेत आहेत की नाही याचा अगोदर समजून घ्या. जी बरबरलेली व्यवस्था आहे ती जर तुम्हाला विकायला नेत असेल, आणि सगळ्यात महत्वाचं, ज्या लोकांकडे अति पैसा आहे आणि जे सगळं विकत घेऊ शकतात त्यांच्यापासून लांब राहा. पैसे वाटणाऱ्यांपासून लांब राहा. वेळ प्रसंगी पैसे सगळ्यांकडून घ्या, मत देताना चांगल्या माणसाला निवडून द्या. कोणी बघायला आलेलं नाही, कॅमेरे कॅप्चर होत नाही की तुम्ही कुणाला मतदान केलं, ते किती मतदान किती भागातून पडला हा संशोधनाचा विषय. परंतु चांगला प्रामाणिक माणूस उभा असेल तर त्याच्या पाठीशी उभं राहा. बघा, परिवर्तन घडल्याशिवाय राहणार नाही. कारण गलिच्छ राजकारणाचा शेवट हा मतदार करू शकतो. घाणेरड्या नेत्याचा त्याच्या विचाराचा अंत हा मतदार बटन दाबून करू शकतो. आहे मशीन तोपर्यंत योग्य पद्धतीनं वापरा, अन्यथा मशीन झुगारून बॅलेट पेपरवर तुम्हाला एक ना एक दिवस ही लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. तो विचार करावा, एवढीच माझी एक नागरिक म्हणून, व्यक्ती म्हणून, कार्यकर्ता म्हणून अपेक्षा आहे जनतेकडून. तुम्हाला ते पसंत पडेलच, पडलं तर शेअर करा. धन्यवाद. जय संविधान, जय भारत, जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय. सत्य की जय हो.